नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा एक प्रभावी मंत्र. संध्याकाळी झोपताना हा एक मंत्र बोला आणि सकाळी चमत्कार पहा. चला तर मग पाहूया असा कोणता मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ. संध्याकाळी झोपताना हा एक मंत्र बोला आणि सकाळी चमत्कार पहा. आपण संध्याकाळी ज्यावेळी झोपतो तेव्हा आपण असा विचार करतो की उद्या काय होईल, आज काय झाले. जर एखादी अडचण असेल, त्रास असेल तर आपण त्या विषयावर विचार करत असतो. परंतु खरं तर रात्री झोपताना नेहमी स्वामींचे नामस्मरण करून झोपावं. आपण जो विचार करत झोपतो तेच विचार आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी समोर येतात. जर तुम्हाला काही अडचण असेल, घरामध्ये भांडणं, वादविवाद होत असतील, काहीही केलं तरी समाधान वाटत नसेल किंवा एखाद्या गोष्टीची अनामिक भीती वाटते वाटत असेल तर आज आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहोत की जो मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा आहे, जो खूपच प्रभावी आहे. आणि त्या मंदिराचा विशेष असा आहे की या मंत्राचा फक्त एकदा जप केला तरी सकाळी आपली सर्व काम काही कामं सहज होतात, सगळे अडथळे दूर होतील, आपले काही अशी कार्य होतील याची कल्पनाही केली नसेल. सर्व जर आपले म्हणणे ऐकले ऐकतील तसे तर सर्वजण आजकाल याच काळजीत आहेत की उद्याचा दिवस कसा असेल. हे बहुतेक सर्वांबरोबर होते, कारण जर आज आपल्याबरोबर एखादी अप्रिय घटना घडली असेल तर आपल्याला रात्री झोप येत नाही. आपल्याला उद्याची चिंता लागते, उद्या काय होईल, उद्या आपल्याबरोबर कोणते नवीन संकट येईल, आपण याच काळजीत राहतो आणि जे करायचं आहे ते राहून जातं. जास्त चिंता केली की आपल्याला मानसिक आजार भेडसावतात. या सर्व परिस्थितीतून जर तुम्ही जात असाल तर आज आम्ही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा एक असा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र रात्री झोपण्यापूर्वी म्हणून एक ग्लास पाणी पिऊन झोपा. मंत्र असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा स्वामींचा खूप चमत्कारी मंत्र आहे. हा मंत्र फक्त रात्री झोपताना एकदा म्हणा आणि स्वामींचे नामस्मरण करून झोपी जा. या मंत्राचा प्रभाव इतका प्रचंड आहे की तो तुम्हाला सकाळी जाणवेल व तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला सकाळी सर्व चांगल्या बातम्या कानावर पडतील. तुमची राहिलेली सर्व कामे मार्गी लागतील. तुमचे शत्रू तुमचे मित्र होतील. जो व्यक्ती या मंत्राचा सव्वा महिने रोज एकशे आठ वेळा जप करेल त्याला सिद्धी प्राप्त होऊ शकते.
स्वामी समर्थांच्या कृपेने जो व्यक्ती वाचा सिद्धी प्राप्त करू शकतो, अशी व्यक्ती ज्या ठिकाणी जाते त्याचे स्वतःचे तर कल्याण करते, परंतु आसपासच्या लोकांचेही कल्याण करते. तुम्ही सुद्धा रात्री झोपताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि स्वामींच्या नावाचा आणि स्वामीवर निष्ठा ठेवा. स्वामी समर्थांच्या नावाचा जप करा. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपण पाहिलं स्वामी समर्थांचा एक प्रभावी मंत्र. संध्याकाळी झोपताना हा एक मंत्र बोला आणि सकाळी चमत्कार पहा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.